नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आमदार सत्यजित देशमुख भाऊंचा हा विजय आदरणीय शिवाजीराव देशमुख साहेब यांचं स्वप्न होतं, ते आज खऱ्या अर्थानं साकार झालेलं आहे. खरं तर या विजयामध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच आमच्या शिराळा तालुक्यातील विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत, सम्राटबाबा महाडिक, CB आप्पा, तसंच या शिराळा तालुक्यातील हनुमंतराव बापू, सुखदेव तात्या, KD Abbas, Sampatrao Deshmukh, Fatehsingrao Deshmukh आणि सगळी देशमुख फॅमिली, तसेच या शिराळा विधानसभा मतदारसंघातील 148 गावं व 102 गावापैकी सर्वच आदरणीय शिवाजीराव देशमुख साहेब आणि सत्यजित देशमुख भाऊ यांच्यावर खऱ्या अर्थानं प्रेम केलं आणि त्यांनी हा विजय सुकर केला. खरं तर या विजयाचं श्रेय लाडक्या बहिणीसाठी जे या शासनानं उपक्रम राबवला तो त्याला जातं. खरं तर शेतकऱ्यांची वीज बिल माफी करणं, शेतकऱ्यांना, स्त्रियांना प्रवासामध्ये अर्ध तिकीट, महाराष्ट्रामध्ये ह्या युतीच्या शासनानं गेल्या अडीच वर्षामध्ये केलेल्या कामाची ही पोचपावती आहे. खऱ्या अर्थानं सत्यजित भाऊंचं 27 वर्षाचं कष्ट तेही या ठिकाणी फळाला आलेलं आहे. देशमुख साहेबांच्यावर केलेलं प्रेम हे जनतेनं मताच्या रूपानं उत्तराई केलं. त्या जनतेनं देशमुख साहेबांना एक असा मेसेज दिला, ते कदाचित वर वर आहेत, या मताच्या रूपानं त्यांना एक असा मेसेज दिला की साहेब, तुमचे सदैव आशीर्वाद या शिराळा तालुक्यावर राहू दे.